मी आणि अजय. तर नमस्कार, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर सगळ्यात पहिला तर मी तुमका ह्या सांगते की हे पराक्रम मी केलेले आहे चतुर्थीच्या पहिल्या दिवशी. तर माझा हाताचा कोपरा होता ना, तो असा मांजराला पकडत होती तेव्हा असा आपटला आणि असं सनकन काय डोक्यात गेला आणि चक्कर आली मला. आणि चक्कर येऊन मी पडली खळ्यातच आमच्या आणि तिथे हा दगड लागला आणि आतमध्ये दगड घुसला. इथे पण लागला, इथे पण लागला, हातीला लागलाय. सो जमत नाही आहे. सो त्याच्यामुळे 2-4 दिवस व्हिडिओ आले नाही होते. तर हे ड्रेसिंग 4-5 दिवस करावं लागेल. तर तर मंडळी, आम्ही जातो ठुमक ठुमक, <laughs> म्हणजेच सेजलकडे Ganpati बघायला. मी आणि अजय. इथून आहे ना रे वाट मानगाव मधून पाणी
मानगाव
कुठून हो?
इकडनं गेले.
काय सांगतो नाही, थंय नाही येताना मेडा पाणी बघितलं.
काही नाही आता.
इथे इथे इतकं इतकं भरलेलं, त्याच्यात घातलेली गाडी एकदा. ठुमक ठुमक Vlog मध्ये सांगले, आम्ही ठुमक ठुमक कडे जातो.
रील केला बोललो.
ए, जाऊ नको, मारतलो.
Ganpati आणि आम्ही कोण दोघं आम्ही कुठे काय नाही.
हे मोठा मग Ganpati तुमचं.
अहो, ते गाड्यात काय केलं?
हा.
थोडे गाडी मारतो.
गाडीयन नाही पडत गे. सगळीच जण सांगतात गाडीयन पडलंय का. हात आपटलं माझं आणि चक्कर येऊन पडलंय तो पूर्ण बसून गेलो. माऊ माऊ, कुश कुश माऊ. काय हो, नाव काय गो त्याचा? माऊ <laughs> म्हणजे नाव ठेवून आहे त्याचं तो. तर आता आम्ही जातोय राहुलचा Ganpati बघायला, शेजारी जाई ते. ते बनत आहे आता करंजी. हे खोबरं, गूळ, चणा डाळ आणि सगळं प्रकारे आम्ही करंजी करणार. हे सारण भरणार, त्यानंतर असे. हे बघा. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, comment, share and do subscribe now. Thanks for watching. Bye bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.